आज या ठिकाणी नवनिर्वाचित खासदार लोकनेते निलेश लंके साहेब व महाविकास आघाडीच्या वतीने पोलीस प्रशासनाविरोधात आपण या ठिकाणी आंदोलनाला बसलेलो आहे. साहेब, आज आपण या ठिकाणी पाहतोय, लंके साहेब आपल्याला एक सांगू इच्छितो, गेले 25 वर्ष या ठिकाणी नगर शहराचे आमदार अनिल भैया राठोड होते. त्यांनी एक पुकार दिला होता, संपूर्ण संरक्षण, संपूर्ण सुविधा. या ठिकाणी या नगर अनिल भैया राठोड गेल्यापासून या नगर शहराचं संरक्षण संपलेलं आहे. सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी संरक्षण मिळत नाही, न्याय मिळत नाही. आज या पोलीस प्रशासनावर अंकुश ठेवणारा कोणी नव्हता, पण आज या ठिकाणी आपण खासदार निवडून आल्यापासून या ठिकाणी या प्रशासनावर, या महानगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, या अधिकारावर अंकुश ठेवणारा एक माणूस आला, त्याबद्दल मी पहिले तुमचा प्रथमतः आभार मानतो. आपण पाहतोय, माझ्या अगोदरचे वक्ते अभिषेक कळमकर असतील, किरण काळे असतील, या ठिकाणी सर्वच जणांनी या नगर शहरातल्या अनेक व्यथा मांडल्या. या नगर शहरातली ताबेमारी, या नगर शहरातले अवैध धंदे, गुटखा व्यवसाय असो, बिंगो असो, मटका असो, असे अनेक प्रकार या नगर शहरात खुलेआम घडतात. का बरं या नगर शहरात पोलीस प्रशासन त्याच्यावर कारवाई करत नाही? याच्यावर संशय घेण्यासारखा विषय नाही का? या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या विरोधात कोणी काही बोललं की इकडं खोटे गुन्हे दाखल करतात. या नगर शहरात साहेब आपल्याला सांगू इच्छितो, या नगर शहरात गुन्हे दाखल कधी होतात माहिती का? रात्री 1 वाजता गुन्हे दाखल होतात. रात्री खोटे गुन्हे दाखल करतात रात्री 1-1 वाजता. आमचे भगवान फुलसौंदर त्या ठिकाणी एका ठिकाणी पूर आला होता, त्यांना मदत करायला गेले होते आणि त्यांच्यामध्ये नगरमध्ये बलात्कारचा गुन्हा दाखल झाला, माझ्यावर गुन्हा दाखल झाला, ॲट्रॉसिटीच्या नावाने गुन्हा दाखल करतात, विनयभंगाच्या नावाने आमच्या योगीराज गाडेवर गुन्हा दाखल केला, आमच्या दत्ता दादांवर गुन्हा दाखल केलेला आहे, किरण काळेंवर गुन्हा दाखल केलेला आहे. का बरं इथं संशय येत नाही का प्रशासनावर? सर्वसामान्य माणूस ज्या वेळेस त्या पोलीस प्रशासनाच्या दारावर जातो तर त्यांना न्याय मिळत नाही, त्यांना 3-3 4-4 तास बसवलं जातं. कोणाचा तरी मग फोन आला, मग त्यानंतर त्यांच्यावर गुन्हे घेतले जातात. या नगर शहरात सर्वसामान्य माणूस जर एखादी स्वतःची जागेवर त्याचा ताबा झाला, त्या ताब्याच्या विरोधात पोलीस स्टेशन गेला तर त्याच्या अगोदर त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला असतो.
अशी परिस्थिती या नगर शहरात आहे. पण या विरोधात आम्ही SP साहेबांना अनेक पत्र दिले, अनेक वेळा आंदोलन सांगितलं, पण इकडले कोणीच प्रशासन आम्हाला कोणी भीक घालत नाही. हे कायम आमच्या विरोधातच काम करतात. या नगर शहरातले लोकप्रतिनिधी, या नगर शहरातले तो आमदार व त्याचे जे कार्यकर्ते या नगर शहरात पूर्ण गुंडगिरी चालू ठेवले.